आज चौधरवाडीचं भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडते आणि या मैदानात आपण पाहिलंच की वेगात शेवट सर्जासोबत पाहिला कारुण एक्सप्रेस चिक्या आणि या गाडी मित्रांनो सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाली. आणि या गाडीवरती आपल्याला दिसले छोट्या ड्रायव्हर कोराळे आणि सर्वांनाच प्रश्न पडला की विठ्ठल नाना नक्की या गाडीवरती का बसत नाहीत? तर मित्रांनो, विठ्ठल नाना मैदानात दाखल झालेत, पण थोडा उशीर झाल्यामुळे गाडीवरती दिसत नाहीत. पण सेमीला नक्कीच या गाडीवरती विठ्ठल नाना आपल्याला दिसतील. नक्कीच हे त्रिकुट आपल्याला पाहताना पाहायला मिळेल आणि सर्वच सर्जाप्रेमींची इच्छा पूर्ण होईल. कारण सर्व सर्जाप्रेमींची इच्छा असते की सर्जा गाडीवरती नेहमीच विठ्ठल नाना बसावेत आणि ही जोडी इथून पुढे कायमच आपल्याला दिसणार आहे. पण मित्रांनो, थोडासा लेट झाल्यामुळे विठ्ठल नाना या गाडीवरती दिसत नाहीत. नक्कीच आज सर्जा, विठ्ठल नाना आणि चिक्या गुलाची मानकरी होतील, कमेंट करून नक्कीच सांगा. चाल पण भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.